मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे गावांना समृद्ध बनवणार आहे. शेतातील पाणंद रस्त्यांचा प्रश्न निकाली लागणार आहे. घर बांधकामासाठी जागा नसेल तर शासकीय जागा दिली जाणार आहे. याशिवाय अनेक उपक्रम या अभियानात राबवले जाणार आहेत. या योजनेत सर्व गावांनी सहभागी होऊन हे अभियान यशस्वी करावं, असं आवाहन प्रांताधिकारी समीर शिंगटे यांनी केलं. पन्हाळा तालुक्यातील पोर्लेतर्फे बोरगाव येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच BS Kamble होते. हे अभियान यशस्वी होण्यासाठी सेवा पंधरवडा साजरा करावा, शासनाच्या योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी, सशक्त पंचायत समृद्धी पंचायत अभियानाची अंमलबजावणी, फेरफार अदालत, पाणंद मुक्ती अभियान यशस्वीपणे राबवावं, असं आवाहन तहसीलदार माधवी शिंदे यांनी केलं. या अभियानात ग्रामस्थांचा सहभाग महत्त्वाचा आहे. गावात प्लास्टिक मुक्ती, ग्राम स्वच्छता, लोकवर्गणीतून विविध कामं करण्यासाठी नियोजन करण्यात येणार आहे. गावातील प्रत्येक व्यक्ती यात सहभागी व्हायला हवी. स्वप्नातील गाव घडवण्यासाठी ग्रामस्थांनी पुढाकार घेण्याची गरज आहे. हे अभियान यशस्वीपणे राबवणाऱ्या गावांना शासन बक्षीस देणार आहे, असं प्रतिपादन गट विकास अधिकारी सोनाली माडकर यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमात संयोजन ग्रामपंचायत अधिकारी ऋषिकेश गुरव यांनी केलं. यावेळी जिल्हा कृषी विकास अधिकारी राजेंद्र माने, ॲडव्होकेट शाहू काटकर यांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी मंडलाधिकारी नलिनी मोहिते, महसूल सेवक चंदू मसवेकर, विस्तार अधिकारी PD Bhosale, RM Talpe, Shri Upadhya, Kumbhi Kasari साखर कारखान्याचे संचालक सुरेश काटकर, माजी सरपंच अमित काटकर, उपसरपंच भगवान काटकर, माजी उपसरपंच प्रकाश काटकर, मोहन काटकर, पोलीस पाटील महादेव काटकर यांच्यासह महिला व ग्रामस्थ उपस्थित होते.
प्रत्यक्ष शासनाच्या योजनांचा लाभ लोकांपर्यंत पोहोचावा आणि लोकांची राहिलेली कामं खरोखर होत आहेत याच्यासाठी हे अभियान सुरू केलेलं आहे. म्हणजे सेवा पंधरवडा जे अभियान आहे ते महसूल विभागामार्फत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत आहे आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज जे अभियान आहे ते 17 सप्टेंबरपासून 31 डिसेंबरपर्यंत आहे. दोन्ही अभियानांचा उद्देश हा गावापर्यंत आपली यंत्रणा पोहोचणे, त्याचबरोबर जे वेगवेगळे वैयक्तिक विषय आणि गावाचे विषय, हे दोन्ही विषय त्याच्यामध्ये पूर्ण करणे. म्हणजे सेवा पंधरवड्यामध्ये आपल्याकडचे जे विषय आहेत की रस्ता, पाणंद रस्ता तो सामान्य लोकांशी संबंधित आहे आणि शेतावर जाण्यासाठी, शेतमालाची ने आण करण्यासाठी फार महत्त्वाचा आहे. तर असे अनेक ठिकाणी बंद झालेले आहेत, तर ते खुले करणे किंवा लोकांचे जातीचे दाखले देणे, गावामध्ये त्यांच्या वारस नोंदी करणे आणि लक्ष्मी मुक्ती योजनेमध्ये पत्नीचं नाव पतीबरोबर सातबारावर लावणे कुठल्याही रजिस्टर्ड डॉक्युमेंटवर, हे जे लोकांच्या रोजच्या संबंधित आहेत त्यासाठी हा पंधरवडा राबवला जात आहे. त्याचबरोबर सशक्त ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावाचा विकास करणे हे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजनेचं उद्दिष्ट आहे. तर ह्याच्यासाठी आता आम्ही प्रत्येक गावासाठी अधिकारी नेमलेले आहेत आणि ज्या ठिकाणी ही कामं होणार आहेत, म्हणजे वेगवेगळे टप्पे आहेत. पहिल्या टप्प्यात पाणंद रस्त्याचं काम आहे, दुसऱ्या टप्प्यात सर्वांसाठी घरे, जे पंतप्रधान आवास योजनेमध्ये ज्या लोकांना जागा नाही तर अशा लोकांनाही काही जागेचे प्रश्न कसे सोडवता येतील हे बघणे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये आपल्या कलेक्टर साहेब आणि सीओ साहेब यांनी काही नाविन्यपूर्ण उपक्रम की लोकांपर्यंत कसं पोहोचायचं, यंत्रणांचे लाभ, तर ते पण राबवलेले आहेत. तर हे असं वेगवेगळ्या प्रकारे ह्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज आता सगळे अधिकारी पुढे आलेले, म्हणजे गावांमध्ये गेलेले आहेत आणि पुढच्या कालावधीमध्ये म्हणजे 21 डिसेंबरपर्यंत या वेगवेगळ्या अभियानातून बरीचशी जी रखडलेली कामं आहेत ती मार्गाला लावावी हा त्यामागचा उद्देश आहे. आणि त्या गावातले नकाशावर जे रस्ते आहेत ते पाणंद रस्ते असतात प्रामुख्यानं, तर काही रस्ते शिवेवरचे 33 फुटाचे, काही 1.25 फुटाचे, काही 1.25 फुटाचे, हे बरेचसे रस्ते एकमेकांच्या वादातून बंद झालेले आहेत. तर याच्यासाठी भूमी अभिलेख विभागाचे सर्वेअर आपण प्रत्येक ठिकाणी नेमलेले आहेत आता. आणि जे सर्वेक्षण करून बंद झालेले रस्ते ते सर्वेअर आधी ॲक्च्युअली आपला रस्ता कसा आहे तो दाखवतील, गरज पडली तर तात्काळ मोजणी पण करतील आणि मोजणी केल्यानंतर महसूल विभाग आणि सर्व गावाच्या मदतीने जिथे गरज पडेल तिथे पोलीस लागले तर पोलीस, अशा रीतीने आपल्याला हे रस्ते खुले करायचे.
सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की इथं लोकसहभाग सगळ्यात महत्त्वाचा आहे. तर लोकसहभाग वाढवण्यासाठी नेमके काय नियोजन केलेलं आहे?
लोकसहभागासाठी बाबा ह्याच्यामध्ये काल शिवार फेरीतनं आपल्याकडचे गावातले रस्ते कुठले कुठले बंद आहेत हे लोकांच्याकडनंच आमच्याकडे येणं अपेक्षित आहे, त्यामुळं ते नकाशावर मार्क करून घेतलेले आहेत आणि आज ग्रामसभा घेऊन ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे अजून काही असेही रस्ते असणार आहेत की जे नकाशावर नाहीत पण सर्वसामान्य लोक सगळे मिळून वापरतात, वाद नाहीत पण सगळे वापरतात आणि ते नकाशावर घेणं गरजेचं आहे. मग यासाठी ग्रामसभा घेतली. जर लोक तयार करत लोक वापरत असतील आणि त्यांची नोंद नकाशावर व्हायची असेल तर आपण ह्याच्याबद्दल घेणार.
तर आपल्याकडे कसं आहे, ग्रामसभेने ठरवायचं, त्यांना व्हिडिओ रेकॉर्डिंग त्यांच्या सभेचं करायचं असेल ते करू शकतात. पण आता नवीन टेक्नॉलॉजीनुसार आम्ही प्रयत्न करतो.
CCTV सगळीकडे आहे,
CCTV आहेत आणि इथले पण लाईव्ह काही आम्हाला दिसतील रेकॉर्डिंग, त्याच्यासाठी काही प्रयत्न करता येईल का?
हा हा.
तर असं प्रपोजल आम्ही जिल्हा परिषदला दिलं.